हॅलो नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये आणि एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज बनवायची आहे आपल्याला मुगाची भाजी. तर ना सकाळी खूप घाई असते, त्याच्यामुळे मी सकाळी माझ्याकडनं व्हिडिओ म्हणजे फक्त मी रेसिपीचा वगैरे काढते, कारण की मला सकाळी पाचला उठून लवकर सहा साडेसहा वाजेपर्यंत आवरावं लागतं, तर त्याच्यामुळे खूप घाई होती. तर आत्ता रुद्रांश झोपला आहे, तोपर्यंत मी हे थोडासा व्हिडिओ शूट करते आणि नंतर एडिट करणार आहे. तर बघू शकता आता आपल्याला भाजीला काय काय लागणार आहे ते पण बघूयात. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. सो ना मी एक वाटी मूग घेतलेले आहेत आणि ते कुकरला लावून घेतलेत आणि कुकरला शिट्टी येऊपर्यंत म्हणजे मूग शिजूपर्यंत मी मसाला काढायला घेतलेला आहे. सो मी कांदा घेतलेले आहेत, दोन कांदे एकदम आपल्याला बारीक कट करून घ्यायचे आहेत. सो बा कांदा आणि टोमॅटो मी थोडासा जास्त वापरते. सो कांदा टोमॅटो आहे ना थोडासा जास्त वापरते, म्हणजे भाजी छान लागते. आणि बाकी जिरे मोहरी वगैरे असं फोडणीला नाही घालायचं, कारण की ना मुगाच्या भाजीला म्हणजे जास्त मोहरी वगैरे असेल ना तर अजिबात नाही चांगलं लागत आहे. तो सो मला सकाळी एवढी घाई असते की मी सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे करून देवपूजा करून नंतर स्वयंपाक बनवायचा असतो, ह्यांना डब्याला द्यायचं असतं, त्याच्यासाठी एवढी घाई असते. पण मेन म्हणजे ना रुद्रांश झोपलेला आहे, त्याच्यामुळे तो मध्ये मध्ये नाही केला ना. सो मी एक ते दीड तासामध्ये ना माझा पूर्ण स्वयंपाक रेडी होतो, जास्त वेळ नाही लागत आहे. आणि रुद्रांश जर म्हणजे स्वयंपाक जर मला उशिरा करायचा असेल ना नऊ दहा वाजता, तर तेव्हा रुद्रांश उठलेला असतो, तेव्हा खूप मध्ये मध्ये करतो. सो त्यांना डब्याला देण्यासाठी सकाळी सकाळीच बनवावा लागतो. तर बघू शकता अजिबात उजेड नव्हता, म्हणजे मी सकाळी हे पाच सहा वाजता स्वयंपाक बनवते, अंधार पूर्ण अंधार होता, लाईटीचा जेवढा उजेड आहे ना तेवढ्यातच बनवत आहे. तर छोटं कुकर आहे, तर त्याच्यासाठी ना मी ना अगोदर मूग लावून घेतले आणि मूग शिजूपर्यंत मसाला काढला, कारण की ना काय होतं की मूग शिजवून घ्यायचा, परत त्याच्यामध्ये आपल्याला वरण लावायचं, परत वरण काढून घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये भात लावायचा, त्यामुळं ना खूप घाई असते, खूप म्हणजे लवकर. त्याच्यासाठी आज थोडंसं लवकर उठले होते, कारण की कमीत कमी मला ना म्हणजे पंधरा ते वीस मिनटं जास्त लागणार होते, कारण की मूग शिजायला जास्त वेळ लागतो. तर बघू शकता मूग मस्त शिजलेला आहे. आणि ना अगोदर मी दोन तीन शिट्ट्या घेतल्या होत्या तेव्हा शिजला नव्हता, तर मी त्याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी ॲड केलं आणि अजून दोन तीन शिट्ट्या घेतल्या, तर आता एकदम मस्त गाळ झालेला आहे. आणि आता मी एका पातेल्यामध्ये काढून घेते आणि त्याच्यामध्ये काढलं की लगेच आता त्याच्यामध्येच मी थोडंसं पाणी, म्हणजे खूप घट्ट झाला होता मूग होता तो, त्याच्यामध्ये मी थोडंसं अजून पाणी ॲड केलं आणि त्याच्यातच ओतून घेतलं, म्हणजे आपल्याला फोडणी टाकायला सोपं जाईल. आणि त्याच्यामध्येच मी वरण लावलं, म्हणजे एका साईडला ना आपली भाजी होईपर्यंत वरण पण छान शिजतं. आता कढई गरम झालेली आहे आणि कढई गरम झाली की आता मी त्याच्यामध्ये टाकते फोडणीसाठी तेल. तेल थोडंसं जास्तच टाकते, तर मी साधारण दोन पळ्या तेल, दोन अडीच पळ्या तेल टाकलेलं आहे. आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये मोहरी जिरे काहीच नाही ॲड करायचं, फक्त आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे कांदा टोमॅटो.
आणि जे मसाले आहेत ना ते मी मिक्स करून ठेवलेले आहेत. कांदा लसूण मसाला. सो कांदा लसूण मसाला मी कसा बनवला आहे ना, खडे मसाला वेगळा, कांदा लसूण मसाला वेगळा. सो मी त्याचे पण दोन व्हिडिओ बनवलेले आहेत. एक कांदा लसूण मसाल्याचा, कांदा लसूण कोथिंबीर खोबरं आणि आलं, म्हणजे हा वेगळा मसाला बनवलेला आहे. आणि जो आहे ना खडे मसाला आणि लाल तिखट त्याचा एक वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे. सो मी तो लवकरच चॅनलवरती अपलोड करणार आहे, कारण की अजून त्याची एडिटिंग बाकी आहे त्याच्यामुळे. तर कांदा आपला छान ब्राऊन भाजलेला आहे आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचा आहे टोमॅटो. टोमॅटो पण मी टाकलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकली वरतून, कारण की कोथिंबीर ना तेलामध्ये परतली ना एकदम भाजी मस्त लागते. आणि आत्ता ना टोमॅटो टाकलं की मी कधी पण त्याच्यामध्ये ना मीठ टाकून घेते, कारण की टोमॅटो लवकर गाळ होतो. आणि जेवढ्या आपल्याला ना अशा थोड्याशा रबरबीत भाज्या किंवा रस्सा भाज्या बनवायच्या असतात ना, तर तेव्हा टोमॅटो आपल्याला पूर्ण गाळ शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे अशा फोडी वगैरे नाही राहिल्या पाहिजे, तर भाजी ना छान लागते. सो टोमॅटो आहे ना पूर्ण मॅश करून घ्यायचा आहे, म्हणजे रसाभाजीला ना खूप छान टेस्ट येते. तर बघू शकतात आपल्याला हा मसाला पण छान परतलेला आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया तिखट. सो मी मिक्स तिखट टाकते, म्हणजे आपल्याला दरवेळेस ना वेगवेगळे मसाले वगैरे टाकायची गरज नाही. धनेपूड वेगळी, जिरेपूड वेगळी, परत असे खूप सारे मसाले टाकायची गरज नाही. त्याच्यासाठी ना मी बनवून ठेवलेला आहे. आणि हा मसाला आहे ना गेल्या वेळेसपेक्षा एकदम मस्त झाला आहे. गेल्या वेळेस मी मनाने मसाला बनवला होता आणि ह्यावेळेस आहे त्या शॉपवाल्याच्या मनाने, म्हणजे मी मसाला आणलेला आहे. सो ह्यावेळेस एकदम मस्त मसाला झालेला आहे. सो आता ना बघू शकता मसाला छान भाजला. तर मी त्याच्यामध्ये लगेच मूग काढून ठेवलेला आहे. सो मूग टाकून घेते आणि एकीकडे कणिक भिजून घेतलेली आहे. भाजी शिजायला जास्त वेळ नाही लागत आहे, अगदी पाच मिनटामध्ये भाजी शिजते, कारण की मसाला पण छान मी तेलामध्ये भाजून घेतलेला आहे आणि मूग पण मस्त गाळ शिजलेला आहे, त्यामुळे जास्त वेळ नाही लागत आहे. सो आत्ता राहिलेली कोथिंबीर आहे ती पण ॲड करते. आणि आता ह्याला ना तेल येण्यासाठी अगदी दोन तीन मिनटं ना आपल्याला गॅस एकदम कमी फ्लेमवर ठेवायचा आहे आणि दोन तीन मिनटं छान शिजून घ्यायचं आहे. जास्त वेळ अजिबात अजिबात नाही लागत आहे, फक्त आपल्याला थोडंसं ह्याला तेलाचा कट ना छान येतो, त्याच्यामुळे अगदी दोन तीन मिनटांना शिजून द्यायचं आहे. आणि मीठ जर कमी वाटत असेल तर थोडंसं वरतून मीठ टाकायचं. तर बघू शकता आत्ता आपली भाजी एकदम मस्त शिजली, एकदम मस्त रबरबीत झाली. कारण की डब्याला द्यायची म्हटली ना तर जास्त पातळ पण नाही चांगली वाटत आहे आणि मुगाची भाजी ना रबरबीतच छान वाटते. तर आत्ता मी ना गॅस बंद केला आणि वरण पण छान शिजलेलं आहे. सो आत्ता वरण काढून घेते आणि वरण काढलं की लगेच भात लावायचा आहे. सो मी तांदूळ धुवून ठेवलेले आहेत एका प्लेटमध्ये, मी लगेच तांदूळ वगैरे धुवून ठेवते, कारण की कुकर आपलं म्हणजे अगोदरच वरण वगैरे लावलेलं असतं, तर मग त्याच्यातच धुतल्यापेक्षा मी अगोदरच धुवून एका प्लेटमध्ये ठेवते. आणि घाई असली ना सगळं जुळणाजुळणी करून ठेवली तर दीड तासात ना स्वयंपाक होतो. आणि दहा पंधरा जरी मिनटं इकडे इकडे झाले ना तर सगळा गोंधळ उडवतो की जेवायचं राहतं ह्यांचं, परत डब्बा भरायचा, बॉटल भरायच्या, त्याच्यामुळं ना अगदी टायमिंग लावून मला स्वयंपाक वगैरे बनवावा लागतो. आणि असं म्हणजे कुकरला मूग वगैरे जास्त काही लावायचं असेल ना तर पंधरा मिनटं आधी टायमिंग लावावाच लागतो. सो आत्ता कणिक पण छान भिजलेली आहे, भाजी पण शिजली, वरण पण शिजलं, बघू शकता. आणि आत्ता भात पण शिजतो, अगदी दोन तीन पोळ्या लाटेपर्यंत त्यांना भात पण होतो. भाजी तर शिजून ठेवलेली आहे. सो आत्ता मी ना पोळ्या लाटून घेते. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ना मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती पण नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून ना माझ्या प्रत्येक नवीन ब्लॉगचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि सो आत्ता मी ना डेली व्हिडिओज बनवत आहे, डेली रेसिपीचे किंवा आपले लाईफस्टाईलचे, तर ना चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असं मी अगोदर ना म्हणजे जेव्हा टाईम भेटेल ना तेव्हा बनवत होते, पण आत्ता मला घाई आहे, तरी पण मी ठरवलं की आत्ता रोज एक डेली ब्लॉग्स तर बनवायचाच आहे. सो बघू शकता आत्ता तप चपात्या पण झालेल्या आहेत आणि भात पण ना आपला एकदम मस्त शिजला आहे. सो व्हिडिओ आवडल्यास ना नक्की लाईक करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत पण शेअर करा.